नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agri Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कांदा फुगवण्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो. कांदा हा लवकर फुगला, कांद्याचे चांगले वजन भरले, क्वालिटी सुधारली तर त्याचे ॲव्हरेज निश्चितपणे वाढते. आपल्या कांद्याची क्वालिटी बनली, कांदा जर आकारदार असेल तर बाजारात त्याला निश्चितपणे चांगला दर मिळतो. तर आपण कांदा फुगवण्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या उपाययोजना करू शकतो या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास आमच्या Agri Tech Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कांद्याची फुगवण न होण्यामागे प्रामुख्याने तीन कारणं आहेत. त्यामधील पहिलं कारण आहे योग्य पद्धतीने पाणी नियोजन न करणे. बऱ्याच वेळा शेतकरी कांद्याला जास्त प्रमाणात पाणी देतात. कांद्याला पाणी देण्याच्या फेऱ्या ह्या लवकर लवकर देतात. यामुळे काय होते, कांद्याच्या पातींची साईज वाढते, परिणामी आपला जो कांदा आहे त्याची साईज वाढत नाही. यासाठी योग्य पद्धतीने पाणी नियोजन करणे खूप गरजेचे आहे. कांदा जेव्हा 2 महिन्यांचा होता तेव्हा पाणी हे टप्प्याटप्प्याने दिले गेले पाहिजेत. जसं की तुम्ही 8 दिवसांनी पाट पाणी देत असाल तर 2 महिन्यांनी तुम्ही 10 दिवसांनी 15 दिवसांनी पाणी द्या. नंतर त्यापेक्षा जास्त दिवसांनी पाणी द्या, म्हणजेच वापसा पाहून आणि गरज वाटली तेव्हाच पाणी द्या. शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये साईज न होण्यामागे दुसरे कारण आहे खत व्यवस्थित न देणे. हे आवश्यक खत आहेत, कांद्याला त्या त्या स्टेजला आवश्यक न्यूट्रिएंट न गेल्यामुळे कांद्याची फुगवण होत नाही. जर कांदा फुगवणीच्या काळात वातावरण स्वच्छ मोकळे नसेल तर त्याचा सुद्धा कांद्याच्या फुगवणीवर परिणाम होतो. ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा 65 ते 70 दिवसांचा पूर्ण झाला आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी ही उपाययोजना आहेत. शेतकरी बांधवांनो, कांदा फुगवणीसाठी उपाययोजना करण्यापूर्वी आपल्याला कांद्याला पाणी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे ती कल्टरची, जे की सिंजेंटा कंपनीची आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला कांद्याच्या पातीची होणारी अतिरिक्त वाढ आहेत आणि कांद्याच्या ज्या जास्त वाढलेल्या माना आहेत त्यांची वाढ थांबवण्यासाठी कल्टरचा स्प्रे द्यायचा आहे. तर यामुळे काय होईल का, जे न्यूट्रिएंट आहे मुळांकडून जे पातीकडे जाणारे न्यूट्रिएंट आहे ते न्यूट्रिएंट खाली कांद्याच्या साईज बनवण्यासाठी मदत करतील. आता यामध्ये ही फवारणी घेत असताना आपल्याला कल्टर 5 ml 15 लिटरच्या पंपासाठी, त्यामध्ये 05234 100 ग्रॅम 15 लिटर पंपासाठी आणि त्यामध्ये आपल्याला अजून बोरान 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याप्रमाणे ही फवारणी घ्यायची आहे.
शेतकरी बांधवांनो, कांदा फुगवण्यासाठी आपल्याला पाट पाण्यातून 0050 एकरी 10 किलो, त्यासोबत ह्युमिक ॲसिड 1 किलो आणि बोरान 1 किलो या पद्धतीने आपल्याला पाट पाण्यातून जे द्यायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांचे क्वचित एखाद्या शेतकऱ्याचे कांदे ड्रिपर असतील त्या शेतकऱ्याने इथे 0050 हे 5 किलो, ह्युमिक ॲसिड 1 किलो आणि बोरान 1 किलो या पद्धतीने खतं द्यायचे आहेत. यामध्ये ह्युमिक ॲसिड दिल्यामुळे कांद्याची जी पांढरी मुळं आहेत त्यांची वाढ ही जोमाने होईल आणि 60 ते 70 दिवसानंतर जी कांद्याची न्यूट्रिएंट अपटेक जिथे कुठेतरी थांबलेली असते ती सुरळीतरित्या चालू राहील. शेतकरी बांधवांनो, या दोन उपायांचा आपल्या कांद्याच्या फुगवणीसाठी आणि साईज होण्यासाठी नक्कीच उपयोग होईल. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या Agri Tech Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी Agri Tech Marathi या आमच्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.